सध्याचं जग हे आधुनिक आहे. या तंत्रयुगात व्यवसायाचं स्वरूपही अगदी वेगानं बदलत आहे आणि या जगात माध्यमही डिजिटल झाली आहेत. अनेक माध्यमं ही कॉर्पोरेट झाल्यानं त्यांना लोकांच्या रोजच्या जीवनातल्या अडचणी दाखवणंही तितकं महत्वाचं वाटत नाहीये. आणि माध्यमात काम करताना अशातच अनेकांना काहीतरी वेगळं करावं, तळागाळात जाऊन लोकांशी बोलावं, रियालिटी बघावी, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या असं वाटतंय, पण त्यांना ते करणं शक्य होत नाहीये. अशातच एक मुलगी पुढे येते, लोकांना समजेल, उमजेल, रुचेल अशा भाषेत सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांना मोठ्या खुबीनं हात घालते. लोकांनाही तिचा कॉन्टेंट रिलेटेबल वाटतो. आज आपण अशाच एका युट्यूबर तरुणीची प्रेरणादायी कहाणी बघणार आहोत. या युट्यूबर तरुणीचं नाव आहे काव्या कर्नाटक. एक जॉब करणारी मुलगी यशाच्या शिखरावर कशी पोहोचली हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. युट्यूबर कॉन्टेंट क्रिएटर म्हणून ओळखली जाणारी काव्या ही फक्त 27 वर्षांची आहे. जन्मानं काव्या ही उत्तराखंडच्या नैनितालची रहिवासी, पण तिनं बनवलेले व्हिडिओज बघितल्यावर तुम्ही तिला स्वतःशी रिलेट कराल. म्हणजे काव्यानं महाराष्ट्रातल्या एखाद्या विषयावरती व्हिडिओ केला तर तुम्हाला ती महाराष्ट्राची वाटेल. तिनं केरळमधील एखाद्या पारंपरिक गोष्टीवरती व्हिडिओ केला आणि तो तुमच्या पुढे मांडला तर तुम्हाला ती मल्याळम वाटेल. तिने राजस्थानमधल्या एखाद्या विषयावरती जर भाष्य केलं किंवा त्यावरती बोलली तुम्हाला ती राजस्थानी वाटू लागेल. यातच काव्याचं उजवं पण लपलंय. काव्या ही मीडिया स्टुडंट आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स मधून तिनं मास्टर्स केलं आणि त्यावेळी मुंबईतील आरे जंगल विषय गाजत होता. यावेळी काव्यानं आरे जंगलावर आणि तिथल्या आदिवासी समाजावर एक डॉक्युमेंटरी केली. हीच ती वेळ होती जिथून काव्याच्या सांस्कृतिक कॉन्टेंट निर्मितीच्या प्रवासाला सुरुवात झाली. काव्यानं सुरुवातीला 3 वर्ष पॉकेट SS या डिजिटल एंटरटेनमेंट कंपनीमध्ये व्हिडिओ प्रोड्युसर म्हणून नोकरी पाहिली. मात्र काहीतरी नवीन करण्याचा विचार काही केल्या तिला स्वस्थ बसू देईना आणि त्याचमुळे 2022 साली काव्यानं नोकरीला रामराम ठोकला आणि स्वतःसाठी वेळ घेतला. याच काळात तिनं माहितीपूर्ण व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर पोस्ट करायला सुरुवात केली. काव्याच्या व्हिडिओला जबरदस्त प्रतिसाद मिळू लागला आणि बघता बघता अवघ्या 2 महिन्यातच काव्याचे इंस्टाग्रामवर 2 लाखांवर फॉलोअर्स झाले. सुरुवातीला काव्याला व्यवसाय सुरू करण्याचा अनुभव नव्हता, मॅनेजमेंटचं कसलं ज्ञान नव्हतं, पण तिनं हार मानली नाही. ती एक एक पाऊल पुढे टाकत राहिली. म्हणतात ना, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्राणांची पराकाष्ठा करावी लागते, अगदी सगळं कधी कधी पणाला लावावं लागतं. काव्याची जिद्दही काहीशी तशीच. काव्या आपलं काम करत राहिली आणि हे काम करतानाच अनेक वेळा तिला अनेक अडचणीही आल्या. दिल्लीतील गाझीपूरच्या, जे देशातलं सगळ्यात उंच गार्बेज डंप आहे, त्या ठिकाणचं वास्तव जगासमोर आणत असताना काव्या आणि तिच्या टीमवर हल्लाही झाला.
जब a group of 6-7 men came मेरा हाथ पकड़ा उन्होंने, फोन छीना, बिना हमारी कुछ सुने मेरे कैमरा पर्सन को 5-6 थप्पड़ मारे बार बार.
पण हे सगळं तिचा उत्साह तसूभरही कमी करू शकलं नाही. तिने तिची वाटचाल सुरूच ठेवली. काव्या दुर्लक्षित भागात राहणाऱ्या लोकांचं रोजचं समस्यांनी भरलेलं आयुष्य दाखवते. मग ती मुंबईतली धारावी असो, राजस्थानमधलं पाण्याचं संकट असो, झारखंडच्या धनबादच्या कोळसा खाणींच्या खाली धगधगणारी आग असो, नाहीतर मणिपूरमधली विदारक परिस्थिती, असे अनेक गंभीर विषय काव्यानं जीवाची बाजी लावून समोर आणले आहेत. देशातील प्रत्येक जिल्ह्यातील विषयावर व्हिडिओ बनवण्याचं आणि केके क्रिएट हे भारतातील सगळ्यात मोठं डॉक्युमेंटरी चॅनल व्हावं असं काव्या कर्नाटकचं उद्दिष्ट आहे. काव्यानं युट्यूबवरती आतापर्यंत 568च्या आसपास व्हिडिओ अपलोड केले. काव्याच्या केके क्रिएट युट्यूबने 32.7 लाख सबस्क्रायबर्सचा एक भला मोठा टप्पा सुद्धा गाठला. तर इंस्टाग्रामवर अवघ्या 709 पोस्टमधून केके क्रिएटला 2.7 मिलियन लोक फॉलो करतात. फोर्ब्स इंडियाच्या वृत्तानुसार Kavya Netflix, ITC, Google, Hotstar यासारख्या मोठ्या ब्रँडसोबत देखील काम करतीये. तिचं उत्पन्न मुख्यतः ब्रँड डील्समधून येतं, मात्र ब्रँड्सवरील अवलंबन कमी करून टिकाऊ कॉन्टेंट तयार करण्यावरती काव्याचा भर आहे. काव्यानं काही दिवसांपूर्वीच इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती जारी केलेल्या एका व्हिडिओत स्वतःबद्दल माहिती दिली. यात तिनं आपण शाळेत टॉपर असल्याचं सांगितलंय आणि तसंच आपल्या परिवारात आजवर कोणीही व्यवसायात उतरलं नसल्याचंही काव्यानं सांगितलं. तसंच मी कधी विचारही केला नव्हता, ती म्हणाली की मी जॉब सोडेल किंवा 4 मिलियन फॉलोअर्स आणेल. वेल, गेल्या वर्षी तिनं स्वतःचं ऑफिस उघडलं आणि तेही अपुरं पडू लागलं ना, त्यात आणखी कर्मचाऱ्यांची वाढ करायची असून तिनं काहीतरी वेगळं करणाऱ्यांना जॉब देखील ऑफर केला होता. काव्याचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणा बनण्यासारखा आहे. Kharay ki nahi? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.